जय शिवराय मित्रांनो, सध्या अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्याचे जी आर आपण आज दाखवलेले आहेत. यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्याचे जी आर आपण यापूर्वी दाखवलेले आहेत. त्या संदर्भातले जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरती आणि किती रिक्त जागा आहेत त्याची माहिती दिलेली आहे. आता आपल्याकडे चाळीसगाव अंगणवाडी भरतीची माहिती समोर आलेली आहे. त्यासाठी अर्ज करण्याची तारीख बघा किती आहे, एकवीस फेब्रुवारी अशी तारीख आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत चाळीसगाव तालुक्यात बावीस अंगणवाडी सेविका व एकवीस मदतनीसांच्या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सोमवार सतरा तारखेपर्यंत प्रकल्प एकच्या सेविका पदासाठी अठ्ठेचाळीस व मदतनीसासाठी तेहतीस तसेच प्रकल्प दोनच्या सेविका पदासाठी त्र्याण्णव तर मदतनीस पदासाठी त्र्याहत्तर अर्ज धाल दाखल झालेले आहेत. शुक्रवारपर्यंत म्हणजे अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस फेब्रुवारी शुक्रवारपर्यंत ही तारीख आहे. शासनाच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीसांची ही भरती गुणानु गुणांकन करून सरळ सेवा पद्धतीने भरली जाणार आहे. दोन्ही पदांसाठी अर्जदाराचे शिक्षण कमीत कमी बारावीच असणे आवश्यक आहे. यापेक्षा जास्त शिक्षण असलेल्यांना अधिकचे गुण दिले जाऊन पारदर्शक पद्धतीने ही भरती केली जाणार आहे. म्हणजे आता कोणत्या गावात भरती असणार आहे बघा. प्रकल्प एक अंतर्गत अभोणे, भौकल्लो, टेकवाडे बुद्रुक, कदरे, वरखेडे बुद्रुक, हिपुरी, पिंपळवाड, निकुंभ, चिंचगव्हाण या आठ गावामध्ये अंगणवाडी सेविकांची, तर पोहरे, वरखेडे बुद्रुक, मेहुणबारे, अलवाडी, पिलखोड, कृष्णावाडी या सहा गावांमध्ये सात मदतनीसांची भरती होणार आहे. प्रकल्प दोन अंतर्गत हातले, बेलदारवाडी, गोरखपूर, पिंकरखेड, बोडरे, लोंजे, चत्रभुज, वांदा, जुनपाणी, खरायो, ओबरे, उंबरखेड, एकलहरे व डांबरून या गावांमध्ये चौदा अंगणवाडी सेविकांची, तर वायडू, ओझर, पातोडा, टाकळी प्र चा पाथदरे, सांगवी, गंगाश्रम, पिंपळगाव, चिंचखेवा, बोरखेडा बुद्रुक, चावळी तीन, चांभार्टी बुद्रुक या गावांमध्ये चौदा मदतनीसांची भरती केली जाणार आहे. अशा पद्धतीने चाळीसगावमध्ये चाळीसगाव तालुक्यात एवढी जागा भरल्या जाणार आहेत. तर अजून तुमच्याकडे संधी आहे, उद्याचा एक दिवस आहे. यासाठी कमीत कमी वयाची अट हे अठरा ते पस्तीस आहे, विधवांसाठी चाळीस आहे. शिक्षणाची पात्रता कमीत कमी बारावी आहे आणि संगणक झालेलं असणं आवश्यक आहे, ट्रिपल सी किंवा एम एस आय टी. तर अर्ज कसा करायचा, कसा भरायचा, कोणत्याही चुका करायच्या नाहीत. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. कृपया तुम्ही ते सर्व व्हिडिओ पहा आणि लगेच अर्ज करा. ज्यांनी ज्यांनी अर्ज केले नाहीत त्यांनी लगेच अर्ज करा, कारण यातून तुम्हाला परीक्षा द्यायची नाही, थेट निवड होणार आहे. फक्त तुमच्या मार्कांवरती, बारावीतील मार्कांवरती किंवा बारावीपेक्षा जास्त तुमचं शिक्षण झालं असेल तर त्या शिक्षणातून मार्कानुसार मार्कांचं निवड पद्धत कशी असणार आहे त्यावरचा व्हिडिओ आपण बन बनवलेला आहे, तोही पहा. शिवाय उद्या आपण निवड पद्धत कशी असणार आहे हे आणखी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, कृपया तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकताय. तर लगेच अर्ज करा. तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल आणि चाळीसगावमधील नसाल तर कृपया चाळीसगावमधील लोकांपर्यंत, तुमच्या मित्र मैत्रीण बंधू भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. सविस्तर आणखी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुमच्या गावात जागा आहे की नाही, रिक्त जागा किती आहेत या संदर्भातली माहिती मिळवण्यासाठी कृपया तुम्ही तुमच्या गावातील अंगणवाडी भर अंगणवाडी सेविका, अंगणवाडीमध्ये ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच नव्हे तर पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याशी किंवा तेथील अंग महिला व बालविकास विभाग किंवा अंगणवाडी विभागाशी संपर्क साधा आणि विचारा, आमचं गाव ही आहे, आमच्या गावामध्ये अंगणवाडी संदर्भातली कोणती जागा रिक्त आहे, कोणती भरती सुरू आहे, ते तुम्हाला सविस्तर तिथं माहिती देऊ शकतील. कारण इथं फक्त ठोसपणे मोठी संख्या आहे, प्रत्येक गावामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये काही ठिकाणी काही जिल्ह्यांनी तसं जाहीर केलेलं नाही. इथं फक्त गावांची यादी दिलेली आहे चाळीसगावची, पण काही जिल्ह्यांनी तशी वेगवेगळी गावाची यादी जाहीर केलेली नाही. ती यादी नोटीस बोर्डवरती लावण्यात आलेली आहे ऑफलाईन, महिला व बालविकास विभागाच्या बाहेर किंवा जिल्हा जिल्हा परिषदेच्या बाहेर किंवा तेथील अधिकाऱ्यांना या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्ही विचारू शकताय आणि लगेच अर्ज भरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.